कापूस खरेदीमध्ये व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या आर्थिक लूट प्रशासनाने तात्काळ दखल न घेतल्यास मुळाधरणात जलसमाधी घेऊ रवींद्र मोरे कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट होत आहे आणि याबाबत प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अन्यथा आम्ही कुठलीही पूर्वसूचना न देता मुळाधरणात जलसमाधी घेऊ असा इशारा राहुरी येथील शेतकऱ्यांनी दिला आहे शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथील नायब तहसीलदार संध्या दळवी तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले आत्ताच झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीमालाचे नुकसान झालेले आहे आणि अशातच काही कापूस व्यापाऱ्यांकडून क्विंटलमागे दोन किलो घट पकडली जात आहे तरी ती घट त्वरित थांबवावी तसेच काही वजन काट्यांमध्ये देखील तफावत दिसून येते आहे अशा व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी सदर व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई न झाल्यास कोणत्याही क्षणी आंदोलन छेडलं जाईल असंही निवेदनात म्हटलेलं आहे कापूस खरेदीमध्ये वजनकाट्यात घट धरणे हे बेकायदेशीर आहे राहुरी तालुक्यातील काही भागात क्विंटल मागे एक किलो तर काही भागात क्विंटल मागे दोन किलो घट धरली जाते आहे त्यामुळे कापूस व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची आर्थिक लूट होते आहे जो कोणी व्यापारी कापूस खरेदीमध्ये घट धर असेल तर त्याचे नाव आम्हाला कळवावे आणि त्या व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला भाग पाडू शेतकऱ्यांची होत असलेली लूट आम्ही खपवून घेणार नाही असा सज्जड दम रवींद्र मोरे यांनी दिला आहे दिलेल्या निवेदनावर शिवसेना शेतकरी सेनेचे से। प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंडे गंगाधर सांगळे नामदेव वांदेकर जयदत्त पवार वसंत कदम सुनील खपके जालिंदर मुसमाडे पांडुरंग देठे सुनील सिनारे अशोक तनपुरे सचिन म्हसे आनंद वने महेश वराळे किशोर वराळी सतीश पवार विकास काशीद काशीनाथ दौंड आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते कापसाच्या संदर्भात आंदोलन चालू आहे मिटिंग झाल्यात आणि त्या मिटिंग मध्ये या व्यापाऱ्यांना सगळ्यांना सांगण्यात आलं का दोन किलो घटी घेणं हे कायदेशीर बे बेकायदेशीर हे सांग सांगण्यात आलं आणि त्यांनी ती एक किलो पण केली पण एक दिव, एक दिवस एका शेतकऱ्या शेतकऱ्यास त्यांचे वैयक्तिक वाद झाले आणि त्या वैयक्तिक वादाच्या कारणातून त्यांनी एक दिवस संगणमत करून सगळ्यांनी बंद पुकारला बंद पुकारला काही शेतकऱ्यांचे आम्हाला फोन यायला लागले का आम्हाला लाग का पोस विकायचा हे करायचंय म्हणून आम्ही परत बोलून घेतलं त्यांना मार्केट कमिटी मध्ये आणि त्यांना सांगितलं का हाय असं चालून द्या आणि दोन किलो घट तुम्ही काय घेऊ नका पण तरी पण हे व्यापारी दोन किलो घट घेत आहे हे काय बेकायदेशीर आहे आणि असे जर कोणी व्यापारी दोन किलो घट घेत असेल तर शेतकऱ्यांना मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो का यांचे नाव आमच्याकडे द्या यांच्यावर आपण कायदेशीर गुन्हे दाखल करू जर प्रशासन आपल्याला सहकार्य करत नसेल तर आपण दुसरा पर्याय आपल्याला आंदोलनाचा आहे आणि कोणत्याही क्षणी कुठलीही सूचना न देता तीव्र स्वरूपाच आम्ही आंदोलन छेडू आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन जी राहील याची त्यांनी नोंद घ्यावी आणि शेतकऱ्यांना मी बी आवाहन करतो की त्यांनी ज्या ज्या ठिकाणी दोन किलो घट घेतायत अशा ठिकाणचे शेत व्यापाऱ्यांचे नाव आमच्याकडे द्या आम्ही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करायला प्रशासनाला भाग पाडू तसं तुम्हाला सांगतो काही ठिकाणी आता आमच्या टाकळीम्यामध्ये आता इथं शेतकरी आमचे मामा अशोक मामा निमसे त्यांना विचारलं काल कापूस विकला किती घट घेतली ते म्हणे एक किलो घेतली आता हे राम जगताप आमचे कोपरेचे चे त्यांनी पावती दाखवली त्याच्यात एकच किलो घट मग असं काय होत काही ठिकाणी एक किलो काही ठिकाणी दोन किलो दोन किलो घट ही मान्य केली जाणार नाही त्याच्यासाठी आम्हाला कोणती किंमत चुकवायची वेळ आली तरी चालन पण ह्या आंदोलनातून आम्ही माघार घेणार नाही आणि आता जर हे जर आम्हाला ब्लॅकमेलिंग करत असेल आम्ही बंद ठेवू हे करू आणि आम्ही दहा दहा हजार रुपये दंड करू बाकीच्याला ते आम्ही खपून घेणार नाही यांना पर्याय व्यवस्था हो, शोधली जाईल आणि शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता करू नका यांना हे जर आपल्याला वेटरी जर असतील तर यांना सुद्धा आपण ठिकाणावर आणण्यासाठी समर्थ आहोत शेतकऱ्यांची प्रत्येक ठिकाणी लुटमार होत असते सोयाबीन विकायला जा कापूस विकायला जा कोणती वस्तू विकायला जा घट हा प्रकारच मुळात मान्य नाही आम्हाला कारण आपण सोनाराच्या थे दुकानात जर सोनं खरेदी करायला गेलो तर सोनार आपल्याला एक ग्रॅम एक तोळा सोनं घेतलं एक ग्रॅम घट देईन का नाही देणार तसं शेतकऱ्याला का मारलं जातं शेतकऱ्याची घट का द्यायची का कशाची घट आहे जो माल आम्ही शंभर किलो मोजून दिला त्या शंभर किलोचे पैसे शे पूर्ण शेतकऱ्याला मिळाले पाहिजे अशी आमची मागणी कोणत्याही प्रकारची घट होऊ नये नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल ते आंदोलन कुणी थांबू शकणार उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी आशिष संसारे राहुरी